आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, जय भीम. मी अरुण भालेराव, दलित चळवळीचा गेली 50 वर्ष मी कार्यरत कार्यकर्ता आहे. कार्य करत असताना व दलित चळवळीतील अन्याय झालेल्या लोकांना न्याय देण्यासाठी, विविध प्रकारे न्याय देण्यासाठी माझ्यावर मी मॅनेज न झाल्यामुळं माझ्यावर अनेक गुन्हेही दाखल झालेले आहेत व होते. त्यामध्ये मी पूर्णपणे निर्दोष सुटलेलो आहे. त्याबद्दल आता कुठल्याही प्रकारचा माझ्या विरोधात पोलिसांकडे कुठलेही पुरावे राहिलेले नाहीत. आज मी आजारी आहे आणि आजारपणात मला कुणी कुठलीही प्रकारची मदत केली नाही, परंतु चळवळीतील एक कार्यकर्ता म्हणून माझे कर्तव्य मी विसरलेलो नाही. आज मी गणेश पाटील या मनसेच्या कार्यकर्त्याचा धानोरीतील व्हिडिओ व स्टेटस पाहिला. तो पाहून मनाला अतिशय दुःख झाले. आम्ही चळवळीत काम करत असताना भारतीय राज्यघटनेच्या अनुषंगाने आम्ही लोकांना न्याय देत होतो. कुणावर जबरदस्ती करत नव्हतो, कुणाच्या धर्मावर बोलत नव्हतो, कुणाच्या भाषेवर बोलत नव्हतो. भारतीय राज्यघटनेने आपल्याला जे मूलभूत हक्क दिलेले आहेत, त्या मूलभूत हक्काच्या अनुषंगाने प्रत्येकाला आपला धर्म पाळण्याची, त्याची सेवा करण्याची, आपली बोलीभाषा बोलण्याचे पूर्ण अधिकार असताना गणेश पाटील सारखा एक कार्यकर्ता यांच्यावर कुठल्याही भाषेचा प्रभाव आणू शकत नाही व कुठलीही भाषा बोलाच हे लादू शकत नाही. हा कायदेशीर गुन्हा आहे. गणेश पाटील व त्यांच्या सहकार्याने धानोरी परिसरातील मेडिकल स्टोअरमध्ये अनधिकृत प्रवेश केलेला आहे. तेथील कामगाराला किंवा तिथल्या कर्मचाऱ्यांना त्यांचा धाक दाखवून बाहेर काढून बेदम मारहाण केलेली आहे. हा पहिला ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल होतो. दुसरा गुन्हा राज्यघटनेचा अवमान केल्याचा गुन्हा दाखल होतो. तो असा की ही आमची भाषा का बोलली नाही, का बोलावी, असं कुठं भारताच्या राज्यघटनेत दिलंय? माननीय सुप्रीम कोर्ट किंवा उच्च न्यायालय यांचे सायटेशन आहेत का, ह्यांनी मराठीच बोलावं म्हणून? अशा कुठल्या आधारावर त्यांनी सदर व्यक्तीला मारहाण केलेली आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो व विश्रांतवाडी पोलिसांना आवाहन करतो का यांच्यावर गुन्हा दाखल झालेलाच पाहिजे. आणि गुन्हा दाखल जर झाला नाही तर या वयात मी आजारी असतानाही देखील पावसामध्ये विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये मी आमरण उपोषण करणार आहे आणि याचं कुठल्याही प्रकारची धमकी समजू नये. हा माझा हक्क आहे व न्याय देण्याचा अधिकार आहे.
बिगर मराठी जी लोक इथं काम करतात ही सर्व गुन्ह्यागोविंदाने राहतात, एकमेकाशी राहतात. मला गणेश पाटील यांना आव्हान द्यायचं आहे की त्यांची मुलं आज मराठी शाळेमध्ये शिकतात का, संस्कृत बोलतात का, रामदासी वचनती बोलतात का, याचं मला त्यांनी सिद्ध करावं व त्यांची मुलं कुठल्या शाळेत जातात हे देखील त्यांनी मला सांगावं व यापुढे अशी दादागिरी सहन करू नये. मी दलित चळवळीच्या कार्यकर्त्यांना व पुरोगामी विचारांच्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो की आपले पक्ष आपण तसेच आबाधित ठेवा, कुठल्याही पक्षात काम करा, परंतु अन्याय सहन करू नका रे बाबांनो. आणि नाकापेक्षा मोती जड होईल. ही जे कार्यकर्ते आहेत त्यांनी दुकानं मांडलेले आहेत, अशी दादा करून हे हप्ते गोळा करण्याचे प्रकार झालेले आहेत. माझी माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर यांना विनंती आहे की याचा आपण बारकाईने विचार करावा, गांभीर्याने विचार करावा व गणेश पाटील व तेथे जमलेल्या जी लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. कायद्याप्रमाणे फिर्यादी आलाच पाहिजे असा कुठलाही कायदा नाही. पोलिसांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पोलीस सरकारतर्फे फिर्यादी होऊ शकतात व पोलिसांनी फिर्याद घेऊन गणेश पाटील यांना ताबडतोब अटक करावी व या प्रकाराचा मी पुन्हा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.